आणि हे बघ बर्फ, हे जे आपण म्हणतो Kedarnath, दिसतं का तुम्हाला बर्फ? अगदी उंचचे उंच डोंगर पार आकाशात जाऊन भेटलाय बघ असा रस्ता. हे असं बघा, कुठं अजूनही दूर कुठंतरी ते हे असेल Kedarnath. हे सोळा किलोमीटरपैकी आठ किलोमीटर प्रवास झालेला आहे. की इथं ही बघ डोली म्हणायची त्याला, चौघजण माणसं एका बायाला उचलून नेतात. दहा हजार रुपये ते एका माणसा एका बायचे दहा ते पंधरा हजारपर्यंत ते दर घेतात त्याचा. लोकांना नेण्यासाठी खच्चर, हेलिकॉप्टर. आणि इथला हा जो डोंगर आहे का नाही, तो डोंगर कसा आहे, आपले जुने घर जसं काढून ढिगारा ओततात का नाही, त्यात पांढरी माती दगड धोंड असतात, अशा प्रकारचे जो हा डोंगर आहे. त्यामुळं पाणी त्यात साचलं की असं अंग टाकून देते आणि दरडी कोसळतात असं. हे बघ, अशा प्रकारचा द डोंगर, दरडे वगैरे अशा प्रकारे कोसळलेले दिसतात आपल्याला. मग जरा पाणी वा पाऊस जास्त झालं की खूप रिस्की आहे. मग घोड्याशिवाय इकडं कोणी येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. पाऊस पाणी साठलं त्याच्यात मातीतली माती अंग सोडून दे सोडून देते. आणि हेलिकॉप्टरपासून एक किलोमीटर आणि घोड्यापासून पण एक दोन किलोमीटर चालावंच लागतंय आपणाला. तिथं काय अगदी शेवटपर्यंत मंदिरापर्यंत जायची तर काय सोय नाही, लोक सगळे असे चालत. हा डोंगर आहे, त्या ढगात ढग आणि ढगाचा डोंगर आहे. हेलिकॉप्टरच्या वारंवार फेऱ्या माझ्या माहितीप्रमाणे सहा माणसं एका वेळेला हेलिकॉप्टरमधून एका वेळेला सहा माणसं जातात. दरीतून जाते खाली. ही दरी आहे मंदाकिनीचं खोरं, आणि त्या खोऱ्यातून डोंगराच्या कडेकडेनं किंवा दरीतल्या हाईट बघून ते हेलिकॉप्टर असं खाली जाते. आणि हा तुमचा केदारनाथाचा पर्वत. बघा तुम्हाला कितपत लक्षात येत आहे. ढग आहेत ना, ह्या ढगात जर तुम्ही बारकाईनं बघितलं अगदी उंच, खूप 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 उंच आकाशाला जाऊन भिडलंय बघा. ह्या ढगात हा तो पर्वत आहे. समजणं खूपच अवघड आहे, पण खूप उंच, खूप. हे केदारनाथाचं मंदाकिनी नदीच्या किनारी असणारं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बरोबर पाठीमागं हा दगड आहे. काही जणांचं म्हणणं इंजिनियरांनी ह्या दगड इथं ठेवलेला आहे, तर काही जणांचं मत असं तो केदारनाथाच्या कृपेनेच इथे येऊन दगड थांबला. आणि त्यामुळं काय झालं, हे जे वरून ग्लेशियर कोसळलं. हे डोंगरात असे आहे बघा, जुन्या काळातली घरे ज्यावेळेला उचकडतात का ना, पांढरी माती त्या दगड धोंडे असतात का नाही, अशा प्रकारच्या डोंगरातून डोंगराची रचनाच अशी आहे. त्यामुळे पावसाचं पाणी आत घुसलं की असं सगळं ढासळून येतं. आणि हा उंचच उंच पर्वत आहे, त्याच्या वरती बर्फ आहे, ढगामुळे दिसत नाही. हा कोसळला आणि डायरेक्ट मंदिरावरती आला. आणि ह्या मंदिरावरती आल्यानंतर हा जो मंदिराच्या बरोबर पाठीमागं दगड, ह्या दगडानं काय केलं, त्या मंदाकिनी नदीच्या पात्राचं म्हणा किंवा वरून आलेल्या ग्लेशियरचे सरळ दोन प्रवाह केले. एक प्रवाह डाव्या बाजूने गेला, दुसरा प्रवाह उजव्या बाजूने गेला आणि हे मंदिर वाचलं. असं ह्या दगडाची आख्यायिका दिसते. आणि असे धबधबे सगळ्या खोऱ्यात तुम्हाला हे असे धबधबे दिसतील. जिकडं बघावं तिकडं असे छोटे मोठे प्रवाहाचे हे धबधबे आहेत. पूर्वीच्या काळात हा धबधबा असेल, इथून धबधब्यातून किंवा हा प्रवाहातूनच डगर कोसळलेली आहे. अवाढव्य. आता ही डगर कोसळू नये, कोसळली तरी डायरेक्ट मंदिरावर येऊ नये म्हणून दगडी कॉन्क्रीटचं वॉल कंपाऊंड आर सी सीचं बांधायचं काम चाललंय की यापुढे किती मोठी दरड कोसळली तर ती मंदिराला धडकणार नाही. आणि हा डोंगर असा कोसळा, जर तू बघितलं का नाही काय रचना दिसते बघा. वर गवताचा थर आहे, गवताच्या थराच्या मध्यम बाजूला दोन प्रवाह आहेत. गवताच्या थरात पाणी बसलं की ते दरड खाली डायरेक्ट कोसळते. सर्वत्र ही अशीच रचना आहे रस्त्याने वगैरे कुठे बघितलं तर. Kedarnath मंदिराचा पाठीमागचा भाग असा, चार धामपैकी एक धाम. आतापर्यंत आमचं गंगोत्री झालं, यमुनोत्री झालं, आता बद्रीनाथला जाणार आहे आम्ही. आज इकडून आजचा मुक्काम आमचा इथंच आहे.
आम्ही अभिषेकाला चालतो, दोन वाजता उठलो की तीन वाजता इथं आलो, सव्वा तीनला आलो.
बर हां,
ही आपलीतली महाराष्ट्रातली दोघ जणी होती.
चलो चलो चलो, जल्दी जल्दी जल्दी.